मराठवाड्यात अवकाळी पावसाने मागील 17 दिवसांपासून थैमान घातले असून या पावसाने बळीराजाचे मोठे नुकसान केले आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून प्राप्त माहितीनुसार पावसामुळे आतापर्यंत 27 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू ते 21 जण गंभीर जखमी झाले आहेत. यासह 391 जनावरे दगावली असून 4000 हेक्टरहून अधिक शेतीचे नुकसान झाल्याची नोंद झाली आहे. विजेचा आवाजासह आणि अवकाळीचा कहर. मे महिन्याची सुरुवात होताच मराठवाड्यात बळीराजा खरीपासाठी जमिनीची मशागत करू लागला होता. मात्र 3 मे पासून अचानक आभाळ भरून आले आणि विजांच्या आवाजासह सुरू झाला. दररोज अवकाळी पावसाच्या सरी कोसळत असून पावसाचा जोर कमी होण्याचे काहीही क्षण नाही. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे नियोजन ढासळले असून त्यांना आर्थिक आणि मानसिक फटका बसला आहे. जीवितहानी आणि जनावरेही संकटात. आतापर्यंत मृत्यू झालेल्या 27 जणांपैकी सर्वाधिक 7 जण जालना जिल्ह्यातील आहेत. पावसामुळे वीज कोसळल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून अनेकांना जीव गमवावा लागला. 391 लहान मोठी जनावरे दगावल्यामुळे पशुपालकांवरही संकट ओढवले आहे. घरांची पडझड आणि बाधित गावांची वाढती संख्या. वादळ वाऱ्यामुळे बीड जिल्ह्यात 3 घरे तर परभणीत 1 घर पूर्ण कोसळले आहेत. त्याशिवाय 84 घरे अंशतः पडझडीत सापडली आहेत. मराठवाड्यात सध्या 597 गावांवर अवकाळी पावसाचा प्रत्यक्ष परिणाम झाला असून 7176 शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला आहे. शेतीचं मोठं नुकसान. पावसामुळे नांगरणीपूर्व मशागतीचं काम अर्धवट राहिलं असून 4000 हेक्टरहून अधिक क्षेत्रातील पिकं पूर्णतः नष्ट झाली आहेत. पेरणीपूर्व काळात आलेल्या या संकटामुळे खरीप हंगामाच्या सुरुवातीला संकट ओढावले आहे. राज्य सरकारकडून नुकसानीचे पंचनामे सुरू असून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी जोर धरत आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून हवामान विभागाने पुढील काही दिवस वादळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यात आज कसा असेल पाऊस? मुंबईसह मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे अनेक भागांमध्ये शेतीचे नुकसान झाल्याचे चित्र आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडे आणि विजेचा तारा कोसळल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. पुढील काही दिवस राज्यात असेच हवामान राहणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे.